सेलू शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा नागरी बँकेच्या मुख्य कार्यालयात शनिवार 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित पुणे अंतर्गत रापाना सहकारी प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगरसह निबंधक सहकारी संस्था यांच्या वतीने सहकार क्षेत्रातील विविध बँकामधील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी स्वयंप्रेरणा मार्गदर्शन व प्रशिक्षण कार्यशाळा शनिवार 23 डिसेंबर रोजी बँकेच्या मुख्य कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यशाळेत विविध बँकेतील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. ही कार्यशाळा सहकार क्षेत्रातील बँकेमधील कर्मचाऱ्याकरिता ठेवण्यात आली होती. या मार्गदर्शन व प्रशिक्षणाचे सुरुवात साईबाबाच्या मूर्तिपूजनाने झाली. या प्रसंगी प्रशिक्षक डॉक्टर संजय आवटी यांनी प्रशिक्षणात सहकारी संस्थांमधील अधिकारी कर्मचारी यांना आपली जबाबदारी, कर्तव्य, निधी व्यवस्थापन, रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचना, सुरक्षित कर्ज वाटप व दस्तऐवज नियमावली, आधुनिक मार्केटिंग तंत्रज्ञान अशा विविध विषयावर मार्गदर्शन केले. या प्रशिक्षण कार्यशाळेच्या उद्घाटक म्हणून साईबाबा नागरी बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर अध्यक्षस्थानी होते. वाल्मिकी अर्बन सहकारी बँक के मुख्य कार्यकारी अधिकारी बाबासाहेब बिडवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी साईबाबा नागरी बँकेचे संचालक कन्हैयालाल बालचंदानी, ॲडव्होकेट भगवानराव शिरसाट, दत्तात्रय आंधळे आदीजण उपस्थित होते. प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडानी यांनी केले. प्रशिक्षण कार्यक्रम आढावा प्राध्यापक RB Deshmukh यांनी सादर केला. यावेळी 60 कर्मचारी यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष हुगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार दत्तात्रय पौळ यांनी मानले.